नमस्कार, मी स्नेहल धरपणकर. SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभ मुहूर्तावर जिओ स्टुडिओज आणि मुंबई फिल्म कंपनी यांनी रितेश देशमुख दिग्दर्शित आणि अभिनीत राजा शिवाजी या चित्रपटाची घोषणा करत भारताच्या असामान्य योद्ध्याचा असाधारण असा जीवन प्रवास पहिल्यांदाच इतक्या भव्य प्रकारे सादर केला जाणार आहे. हा चित्रपट मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषेमध्ये असणार आहे. या ऐतिहासिक कथेमध्ये बलाढ्य शक्तीविरुद्ध बंड करत स्वराज्य स्थापन करणारा असा असाधारण वीर योद्धा ते आदरणीय राजा शिवाजी यांचा अचंबित करणारा प्रवास मोठ्या पडद्यावर जिवंत होणार आहे. महाराष्ट्राचे लोकप्रिय संगीतकार अजय अतुल हे या चित्रपटाची हिंदी आणि मराठी गाणी करणार आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे छायाचित्रकार संतोष सिवन या चित्रपटानिमित्ताने मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण करत आहेत. तसेच या भव्यदिव्य चित्रपटाच्या मागे जिओ स्टुडिओच्या ज्योती देशपांडे आणि मुंबई फिल्म कंपनीच्या जेनेलिया देशमुख असणार असून त्या या चित्रपटाची निर्मिती करणार आहेत.
अशाच आणि इतर बातम्यांसाठी SP9 मराठीच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. SP9 Marathi, your time, your news. धन्यवाद.